विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव सुंदराणी सचिन पाटोळे आहे. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. पृथ्वी ही शीशाच्या मस्तकावर विस्तरलेली नसून ती समाजाच्या तळहातावर विस्तरलेली आहे. हा रत्न मानणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मी त्रिवार वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊ लेखनी आहे जगात देखणी, अण्णाभाऊ लेखनी आहे जगात देखणी, अण्णाभाऊ लेखनी आहे जगात देखणी. नमस्कार, माझे नाव संध्याराणी सचिन पाडोळे. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांनी न शिकता अनेक कथा, कादंबऱ्या, लावण्या, पोवाडे लिहिले. त्यांच्या लेखनातून गरीब, शोषित, कामगार यांचे प्रश्न मांडले. अण्णा अण्णाभाऊचे लेखन असे होते की त्यांच्या लेखनाने सारे जग चकित होते. त्यांच्या लेखनाने सारे जग चकित होते. म्हणून माझे असे म्हणणे आहे की विद्यार्थी मित्रांनो, त्यांची थोडी जाण राहू द्या. तुम्हाला जरी अण्णाभाऊ साठे अडाणी, निरक्षर वाटत असेल तरी त्यांच्या समसाहित्यिक कोणीच झाले नाही. आजकाल त्यांची जयंती साजरी होत असताना अफाट पैसा डीजेच्या ता डीजेच्या तालावर धुंदीत नाचत असताना अण्णाभाऊ होते तरी कोण, त्यांची काय शिकवण आहे हे कोणीच विचार केलेला नाही. त्यांनी गरीब, शोषित, कामगार यांच्या यांच्यासाठी धडपड केलेली. हे इतरांसाठी धडपड.